Audio Jungle.
निधी संकलनाच्या उपक्रमांचा एक भाग म्हणून सारथ्य फाउंडेशनच्या वतीनं ज्येष्ठ गायिका उषा मंगेशकर यांच्या गाण्यांचा आणि मुलाखतीचा समावेश असलेला रंग उषेचे हा कार्यक्रम येत्या दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, कोथरूड येथे आयोजित करण्यात आला आहे. यावेळी निवडक ऑलिम्पिकपटू, पॅराऑलिम्पिकपटू तसेच अर्जुन व छत्रपती पुरस्कार विजेत्या खेळाडूंचा सत्कार करण्यात येणार आहे. याविषयी अधिक माहिती देताना सारथ्य फाउंडेशनचे प्रसन्न कुलकर्णी यांनी सांगितलं की, सारथ्य फाउंडेशन ही संस्था क्रीडा क्षेत्रातील गुणवान खेळाडूंना अधिक यशस्वी आणि सक्षम होण्यासाठी सर्वतोपरी सहाय्य करते. योग्य वेळी योग्य मदत, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि संसाधनांसह आधुनिक सुविधा मिळाल्या तर महत्त्वाकांक्षी खेळाडू संधीचे सोने करून भारताचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर सर्वोच्च स्तरावर झळकवतील असा आम्हाला विश्वास वाटतो. तसा अनुभवही आमच्या पाठीशी आहे. तसेच या कार्यक्रमात भारतीय नेमबाजी संघाच्या प्रशिक्षक दीपाली देशपांडे, अंजली भागवत आणि पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेते मुरलीकांत पेटकर यांचा सत्कार केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे आणि राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते होणार आहे. जास्तीत जास्त खेळाडूंनी अशा प्रकारे यश मिळवावे आणि हे यश स्वप्न प्रत्यक्षात यावे याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत. सारथ्य फाउंडेशन ही संस्था खेळाडूंना केवळ क्रीडांगणावरच नव्हे तर वैयक्तिक जीवनातही प्रगती करण्यासाठी सर्वतोपरी सहाय्य करते. क्रीडा क्षेत्रातील नैपुण्यावर लक्ष केंद्रित करताना सर्वोत्तम कामगिरी करण्यासाठी खेळाडूंना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. अशावेळी त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही त्यांना निधी उपलब्ध करून देतो आणि निधी संकलनासाठी विविध उपक्रमही राबवतो. त्याचप्रमाणे सारथ्य फाउंडेशनच्या वेबसाईटचे लॉन्चिंग याच कार्यक्रमात होणार आहे. सर्व दानशूर नागरिकांनी, हितचिंतकांनी व क्रीडाप्रेमींनी या कार्यक्रमाला हजर राहावे आणि फाउंडेशनच्या कार्याला सढळ हस्ते सहाय्य करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले.
करायला हरकत नाही. सारथ्य फाउंडेशन हे एक होतकरू खेळाडू जे आहेत आणि गुणवंत खेळाडू आहेत त्यांना मदत करण्याचं काम करतं. त्याच्यातनं आपण ग्रासरूट लेवलला खूप काम करतो. चांगले खेळाडू वेगवेगळ्या स्तरातनं शोधून काढून त्यांना सगळ्या प्रकारची मदत करणं हे सारथ्य फाउंडेशनचं काम आहे. बेसिकली नावावरनं तुम्हाला सगळ्यांना लक्षात आलं असेल की सारथ्य हे कॉम्बिनेशन आहे कृष्ण आणि अर्जुनाचं. सो जसा कृष्ण अर्जुनाच्या पाठी नेहमी होता तसंच आपण सारथ्य फाउंडेशन प्रत्येक प्लेयरच्या मागं ॲज अ कृष्ण म्हणून उभं राहतो आणि जेव्हा त्या प्लेयरला सक्सेस मिळतो तेव्हा तो प्लेयर अर्जुनाची भूमिका सोडून एक कृष्णाची भूमिका घेतो. म्हणजे ही प्रोसेस कंटिन्युअस पुढे चालू राहते. पण प्रत्येक प्लेयरला बऱ्याचशा रिक्वायरमेंट्स असतात. म्हणजे बेसिक नीड असते चांगले इक्विपमेंट्स, चांगले इन्फ्रास्ट्रक्चर मिळवून देणं. सो ते मूळ काम आम्ही करतो. त्याच्यानंतर प्लेयर घडावा याच्यासाठी त्याला वेगवेगळे चांगले कोचेस मिळवून देणं, इंटरनॅशनल ट्रेनिंग्स देणं, आणि बाकी इंटरनॅशनल कॉम्पिटिशन्सपर्यंत तो पोचणं, हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आपण त्यांना डेव्हलप करून देतो. त्याच्यामध्ये सायकोलॉजी, फिजिओथेरपी, न्यूट्रिशन, डाएट हे सगळे मुद्दे इन्व्हॉल्ड असतात, इन्क्लुडेड असतात. आणि त्या पद्धतीने एक सारथ्य फाउंडेशन हा अभ्यासक्रम आहे असं म्हणायला हरकत नाही की जो तुम्ही ग्रॅब करणं आवश्यक आहे, ताकी तुम्हाला मॅक्सिमम सक्सेस मिळू शकेल. तर.